मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलेली बातमी, पंधरा हजार जागा पोलीस भरती सुटणार. ही फक्त बातमी नाही तर हा गजर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की पोलीस भरतीच्या पंधरा हजार जागा पूर्ण भरल्या जाणार आहेत. तुमच्यासमोर युनिफॉर्म घालायची संधी पूर्णपणे समोर उभी आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा संधी येते तेव्हा लोक दोन गटात विभागले जातात. पहिला गट म्हणजे जे लोक पहिल्यापासून अभ्यास करतात, फिजिकल करतात, घाम घालतात, तेच सिलेक्टिव्ह होतात आणि जखमी सिंहासारखे वर्दी घेऊन उभे राहतात. आणि दुसरा गट म्हणजेच जे आत्ता उठतात, उद्या सुरू करतो म्हणतात आणि रिझल्ट लागल्यावर डोके धरून बसतात, माझे का नाही झाले? मग रडण्यात काही उपयोग नसतो. विद्यार्थ्यांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलीस भरती ही रेस आहे. सुरुवात उशिरा केली तर रिझल्ट पण उशिराच लागणार. पंधरा हजार हजार जागा म्हणजे हा फक्त आकडा नाही, तर पंधरा हजार कुटुंबांची स्वप्न आणि पंधरा हजार कुटुंबांतील आईबाबाच्या डोळ्यातील पाणी, पंधरा हजार कुटुंबातील लोकांचा अभिमान. मग तुम्ही ठरवा, त्या पंधरा हजारांमध्ये माझे नाव आलेच पाहिजे असा अभ्यास करा आणि लागा तयारीला. निकालाच्या दिवशी आपले नाव त्या यादीत आलेच पाहिजे. मग युनिफॉर्म, सन्मान आणि समाजातील आदर वाढलाच म्हणून समजा. हे सर्व त्यालाच मिळते जो जीव तोडून मेहनतीने अभ्यास करतो. तो शिखरावर पोहोचणारच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. Please like, share, comment और सबस्क्राईब. Thanks.